सुजाता सखाराम तांडेल, गाव आमचं केळूस. केळूस, केळूस, सिंधुदुर्ग केळूस. साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, नवऱ्याच्या वडिलांना मानदेऊ बोलवा, नवऱ्याच्या वडिलांना मानदेऊ बोलवा. साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, नवऱ्याच्या आईला मानदेऊ बोलवा, नवऱ्याच्या आईला मानदेऊ बोलवा. साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, नवऱ्याच्या भावाला मानदेऊ बोलवा, नवऱ्याच्या भावाला मानदेऊ बोलवा. साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, नवऱ्याच्या वहिनीला मानदेऊ बोलवा, नवऱ्याच्या वहिनीला बोल ना, नवऱ्याच्या वहिनीला मानदेऊ बोलवा. साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, नवऱ्याच्या बहिणीला मानदेऊ बोलवा, नवऱ्याच्या बहिणीला मानदेऊ बोलवा. साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, नवऱ्याच्या भावजीला, नवऱ्याच्या भावजीला मानदेऊ बोलवा, नवऱ्याच्या भावजीला मानदेऊ बोलवा. साईचे तांदूळ हळदीने वल्हवा, साईचे तांदूळ हळदीने वल्हवा.